आहे Thivim. Thivim.
Hi friends, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर आपण थ्वीमला उतरलो आणि पुन्हा आम्हाला नाही, थ्वीममध्ये आपण आता उतरणार आहोत, कारण मडगाववरून डायरेक्ट बस ट्रेन नव्हती तिकडे. तर हा प्रवास झालेला आहे सात ते आठ तासाचा.
चालली ट्रेन.
तर हे पहा, हे Thivim ठिकाण आहे.
हे आहे Thivim.
कोणाला माहिती असेल इकडची तर कमेंट बॉक्समध्ये लिहा.
Thivim.
तर ह्या इथे आम्ही उतरलेलो आहे. हे नॉर्थ गोवा आहे आणि आपण आता इथून पण कसं असणार आहे, आम्ही फर्स्ट टाईम या साईडला आलेलो.
आम्ही या ट्रेन
आणि आता आपण हे स्टेशन बघा असं आहे गोव्याचं. सकाळचे आम्ही आता आठ वाजले असतील. तर मिस्टर बोलत होते.
मेंदूवडा की इडली?
इडली.
इडली दे ना, इडली. तर हे पण आहे, आमलेट पण.
आम्ही मडगावच्या स्टेशनवरती ब्रश वगैरे करून घेतलेला, तोंड धुतलेलं. तर भूक लागली, नाश्ता करूया. तर इथे आम्ही नाश्ता करत आहोत.
इडली है ना,
खावा.
खाओ घ्या. गोव्याच्या एकदम फार ह्याच्यात आलो, कोकणातच.
तर इथून पण बस आहे.
बसने नाही जायचं आपण, कधी टॅक्सी करू. म्हणजे ते हॉटेल पण दाखवेल ना ते जवळपास.
हा ना,
एकशे चाळीस रुपये.
क्लिनिंग त्याच्या ह्याच्यात नको, कचरा साफ करते. प्रीपेड टॅक्सी
बहुत महाग आहे.
का किती?
तेराशे पंधराशे. मग तिथून काय पाचशे रुपये गेलो.
ब
रिक्षा रिक्षा बघा, रिक्षा.
ती पावती फाडायची ती त्याच्यासाठी साकली का?
हा, साखळीला कुठे? मला आता नाही रवींद्र भवनला, त्याच्या गोवाच्या जवळ
तिकीट.
उसके उधर होटल है कोई रवींद्र भवन के आसपास? नहीं, तुमच्या नाही हॉटेल. तर लय झालं कार्यक्रम. साखळी और वो अलग है क्या? वो आगे उसके आगे. अच्छा, साखळी में तो होटल नहीं है. साखळीला हॉटेल नाही. कसं करा मग? हा.
बघा,
और ये लगेज
अशी रिक्षा आहे.
एक गाँव इसको बेचता हूँ.
रिक्षावाले परत.
हां, ठीक आहे मग.
हम्म.
चेंजच भेटत नाही इकडे. हा.
हम्म. आता तिकडं आपला सफेद आहे ना, हा गेला खाकी
हम्म.
मुंबईला.
कच्चा.
मुंबई मुंबईचे कुठले तुम्ही?
आम्ही का नवी मुंबई, कामोठे.
अशी हे कंपल्सरी दरवाजे
हा.
खिडकी पण आणि पॅक पण.
नाही नाही तर गाडी पासिंग करत नाही.
हा,
हा, हे बरं आहे ना उलट.
आमच्या तिकडं लहान मुलांना नेतात ना.
पासिंगच करत. आणि आणि इकडं काय आहे, हे हे सुद्धा आम्हाला दिलेलं आहे, हा गव्हर्नमेंटाचा रेट आहे. कारण आम्ही तिकडे सोडणार आणि परत इकडे ते एम टी येणार, कारण हे लोकल आहे गोवा, मुंबईसारखं नाही.
अच्छा. अच्छा, ते
पब्लिक अपाट आहे अशी नाही. इकडे काय आहे, हा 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 जायचं यायचं हे समजून हे भाडं ते गव्हर्नमेंटने फिक्स केलेलं आहे वरच्या जागे.
हा, म्हणूनच रेट रेट जास्त आहे ना, नाही तर तसं नसतं मग.
म्हणजे काय हजार सांगा, दीड हजार सांगा, तसं नाही होईल.
आता अच्छा.
सगळ्या.
हम्म, गाडी पार्किंगमध्ये आली तर सर्व अडचण.
फ्रेंड्स, रिक्षाचे तिकडे खूप रेट आहेत. तर आम्ही साखळी गावापर्यंत आता पोचतोय रिक्षाने आणि अगोदरच बार्गिंग करून मग उतरा तुम्ही, म्हणजे पैशाचे, कारण बस वगैरे तिथून इथे नाही आहे.
साखळी गोवा बस स्टँड आहे. बघा, अशा बस आल्या असत्या.
आता इथून परत आपल्याला बसने जायचं आहे. हे साखळी गाव. आणि
होंडा.
ब्ल्यू कलरचे आहेत हो त्यांचे स्काय. तर फ्रेंड्स, बसमध्ये मला काही काढता आलं नाही शूटिंग करायला. तर हे डिचोली गाव आहे, आपण इकडे आलो आहे. आणि आता इथून मला मिस्टर गेलेत बसून रूम वगैरे बघायला, कारण आम्ही या गावात नवीनच, या भागाकडे नॉर्थ गोव्याकडे नवीनच आलेलो आणि इकडे नेटचा इश्यू असल्यामुळं सगळं जाऊनच तिथे बघावं लागत होतं. ऑनलाईन आम्ही बघितलेले हॉटेल्स, मग हे पसंत आलं. इथे आम्ही आता स्टे केलेला आहे. फ्रेश अकरा वाजलेत बघा. फ्रेश वगैरे झालो आणि आता दुपारी थोडा रेस्ट केली आणि दोन वाजलेले, भूक लागलेली, कारण नाश्ता आपण तेव्हा सकाळीच आठला केलेला. आणि जेवणासाठी आम्ही आता हॉटेलचंच आहे खाली रेस्टॉरंट, तिथे चाललेलो आहे.
हे घ्यायचं का?
थाळी दिसत आहेत खाल्लेल्या.
थाळी पण घेऊ शकतो, थाळी पण आहे. व्हेज थाळी, नॉन व्हेज थाळी. बंद भी था आज. नायडू को फोन करके नायडू को फोन करके पूछ लो, बोला मतलब है ना. ठीक ठीक हाँ. वर
आज पै माऊलीचा. चला करूया सण साजरा, जन्मदिन माझ्या पै माऊलीचा.
चला करूया सण साजरा, जन्मदिन माझ्या पै माऊलींचा. चला करूया सण साजरा, जन्मदिन माझ्या पै माऊलींचा.
करूया सण साजरा, जन्मदिन माझ्या पै माऊलीचा. चला करूया सण साजरा, जन्मदिन माझ्या पै माऊलीचा.
होता अंधार अज्ञानाचा, रंजला गांजला मानव सारा. प्रेमळ हृदय करुणा सागर, प्रेमळ हृदय करुणा सागर. कळवळा हा येई उमाळा, कळवळा हा येई उमाळा. अवतरला अवतरला अवतरला, भूलोकी आला, महाराष्ट्र हा पावन झाला, महाराष्ट्र हा पावन झाला. चला
करूया सण साजरा, जन्मदिन माझ्या पै माऊलीचा. चला करूया सण साजरा, जन्मदिन माझ्या पै माऊलीचा.
तरुण नेण्या पहिल्या तीराला, तरुण नेण्या पहिल्या तीराला, तुझ्याच आम्ही आधाराला, तुझ्याच आम्ही आधाराला. जीवन गंगा भागीरथीला, जीवन गंगा भागीरथीला, तूच आणिली धारून तिजला, तूच आणिली धारून तिजला. ज्ञानप्रसाद साऱ्या दिधला, ज्ञानप्रसाद. जन्मोजन्मी सेवा घडावी, तुमची सावली सदा लाभावी, तुमची सावली सदा लाभावी. एकच मागणे विनावी तुम्हा, एकच मागणे विनावी तुम्हा, कृपादान हे द्यावे आम्हा, कृपादान हे द्यावे आम्हा, कृपादान हे द्यावे आम्हा.
चला करूया सण साजरा, जन्मदिन साजरा, जन्मदिन माझ्या पै
माऊलीचा, जन्मदिन माझ्या पै माऊलीचा. विठ्ठल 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 विठ्ठल.
तर फ्रेंड्स, आम्ही हा प्रोग्राम अटेंड करायला आलेलो इथे आणि संध्याकाळचे वाजले साडेनऊ आणि आपण आता जेवण जेवतो आहोत. दुपारी पण फिश थाली, आता हे चिकन चिली आणि नॉनव्हेजच तिकडे भेटतं भरपूर, त्याच्यामुळं मग आम्ही मुलांना फोन करत होतो जेवलेत का.
प्रॉन्स हे
आणि कोळंबी आहे ग्रेव्ही.
फिशमध्ये नसतं डाऊट आहे ना खाते.
बरं.
कुठला मोजेटो हा?
Lemon lemon
lemon पुदिना. घ्या थोडा भात.
गरम लय आहे ना,
हम्म.
कसं घ्या. सर्व सर्व करत नाही एकला, ते चूक आहे. त्यामुळे हा टिप टिप द्यायचं काय मजा नाही.
हम्म.
टिप देण्याचं काय लय गरम आहे, हात चटके बसतात.
तसंच आहे जाडा दुपार सारखाच राईस.
ते तर आहे त्याचं इंद्रायणी.
नाही, इंद्रायणी कसं
झालं आमचं जेवण वगैरे आणि आता आपण आम्ही कशावरती पहा हॉटेलचीच आम्हाला एक हे दिली होती अशी
बाजूला आहे तो.
स्कूटी दिलेली
हा, सेम आहे.
आणि ही बाईक बघत होते मिस्टर. ही स्कूटी.
ही आपली स्कूटी.
त्या स्कूटीवरून आम्ही रवींद्रनाथ नाट्यगृह इकडे गेलो.
पंखवाली फ्लॅमिंगो.
पुन्हा आता इथे जेवण आणि आता आपण घरी रूमवरती चाललेलो आहोत.
हम्म.
आणि उद्या आपण दाखवेल तुम्हाला उद्याचा दिवस कसा असणार आहे. तर उद्या भेटूया पुन्हा. असेच व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ. गुड नाईट सर्वांना. Bye bye.
बरोबर आला.
पण आले.
शिवाजी महाराज की जय.
इथं हे कोपेश्वर प्रसन्न इथं देव पण आहे.
स्पीड ब्रेकर आला.